ज्यावेळेस आम्हाला संविधान कळायला लागलं, आमचा अधिकार आम्हाला कळायला लागला, त्यावेळेस आम्ही शिवशाहू फुले आंबेडकर चळवळीकडे वळलो आणि खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जीवनचरित्र सांगताना त्यांच्या लंडनमधल्या हाऊसपर्यंत जाऊनसुद्धा बाबासाहेब कसे स्वच्छ राहायचे, त्यांची विचारसरणी किती उच्च होती, त्यांचं राहणीमान कसं, ह्या सगळ्या गोष्टी आपण सुद्धा जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तसा मी करत आलो आणि आज Maharashtra विधान परिषदेचा ज्या सभागृहाचे बाबासाहेब स्वतः सदस्य होते त्या परिषदेचा मी सदस्य आहे आणि हा सगळा राजकीय घडामोडीचा अविष्कार हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचं पालन केल्यामुळेच होतोय. त्यामुळे आमचं जीवन हे काल जे खोपडीत झोपडीत होतं ते आज एका घरामध्ये अगदी राजगृह म्हणता येईल त्या ठिकाणी परिवर्तित झालं. हे बाबासाहेबांचं आमच्यावर ऋण आहे. तू इतकं दिलं आम्हा ते कधी सरावं, तू इतकं दिलं आम्हा ते कधी सरावं, तुझं देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुझं देव म्हणावं की भीमराव म्हणावं. अशा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा विचार हा मरेपर्यंत आणि आमच्या अनेक पिढ्यांपर्यंत तेवत राहो याकरता आम्ही प्रामाणिक प्रयत्न करत राहू.
Zee चोवीस तास.